माझं एकच म्हणणं आहे सरकारला, अरे तुम्ही विचार करा, शेतकऱ्यांचा विचार करा, कारण की जोपर्यंत शेतकरी आहे तोपर्यंत सगळं टिकलं आहे. जर त्या दिवशी शेतकरी जर संपेल तर त्या दिवशी काहीच राहणार नाही. तर नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय शिवराय. तर मित्रांनो, खूप दिवसातून मुंबईवरून गावाकडे आलोय आणि गावाचा माहोल म्हणजे एकच नंबर मित्रांनो. बघू शकता तुम्ही, सगळीकडे हिरवंगार आहे. तर मित्रांनो, आज बागाचं आमच्या चलन आहे. आम्ही बाग केळी लावली होती, केळीचं चलन आहे मित्रांनो. शेतात गाडी आली आहे, पप्पा बोलले शेतात आहे, केळीची गाडी आली आहे, म्हणून मी चाललोय शेतात. माझ्यासोबत माझा भाचा पण आहे. तर मित्रांनो, खूप बरं वाटतं यार गावाकडे, खूप म्हणजे खूपच, कारण की जे सिटीमध्ये मजा आहे ना ते गावात नाही, आणि जे गावात आहे ते सिटीकडे नाही. बट सिटीपेक्षा गावच बरे, कारण की इकडे जो आनंद असतो ना तो सिटीमध्ये नाही आहे मित्रांनो. आई वडील सगळे आपली फॅमिली, भाची भाचा, खूप आनंद असतो यार दिवाळीचा. कोणता पण सण म्हटला तर मी मिस करत नाही. प्रत्येक सणाला मी घरी येतोच, मग मला सुट्टी भेटो किंवा नको भेटो, बट मी येणारच. कारण की मित्रांनो, आपल्या फॅमिली आपल्याशिवाय आपल्याला कोणी नाही आहे. त्यांनीच आपल्याला लहान मोठं केलं आहे आणि त्यांना जर आपण दूर ठेवणार सणाच्या दिवशी तर मग आपल्या जिंदगीमध्ये येऊन काय फायदा. तर मित्रांनो, आणि प्रत्यक्षात, अ, विषय असा झाला आहे की आपली जी केळी लावलेली होती मित्रांनो, पप्पांनी खूप मेहनत केली, बट आज केळीला भाव नाही आहे, काय नाही आहे. तीनशे रुपये दोनशे रुपये क्विंटल जाते आणि त्या केळीला लहानाचं मोठं करण्यासाठी आपण किती, आपण तर नाही बट आपल्या वडिलांनी एवढे कष्ट घेतले, रात्र दिवस मेहनत करून, आणि त्या केळीला भाव नाही. तर ते पण मित्रांनो मी तुम्हाला दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ आज खूप मस्त होणार आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, गाडी वगैरे शेतातच आहे आपली, एवढा काही माल नाही आहे, बट पावसामुळे सगळं केळी, अ, सगळं पडून गेलं आहे खाली, खूप नुकसान पण झालेलं आहे. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, आपली केळी निघते, बघूया. हे बघा मित्रांनो, असं नुकसान झालेलं आहे शेतात पूर्ण, एवढे झाडं पडून गेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे सगळं असं नुकसान होऊन जातं मित्रांनो, पाऊस वगैरे वारा वगैरे आला तर असे सगळे झाडं पडून जातात. आणि हे झाडं उभं करायला आहे ना अख्खं एक वर्ष जातं रे, एक वर्ष जातं पूर्ण, एक वर्ष.
आणि जर एक वर्ष दीड वर्ष जर असं जात असेल आणि असं जर आपल्याला नुकसान भेटत असेल तर कसं काय शेतकरी माणूस पुढे जाणार यार? नाही जाऊ शकत मित्रांनो, शेतकरी नाही जाऊ शकत पुढे. बघू शकता तुम्ही, बघा इकडे पण झालेलं आहे, इकडे तीन चार पूर्ण घडे पडलेले आहे. असं जर प्रत्येक ठिकाणी पडलेलं असेल तर शेतकरी माणूस कसं काय पुढे जाणार? ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, बट केळीला एवढे दीड वर्ष लागतात लहानाचं मोठं करायला आणि भाव काय तर तीनशे दोनशे रुपये क्विंटल. अरे खर्च पण निघत नाही. शेतकऱ्याला एवढी अपेक्षा नसते मित्रांनो, जेणेकरून फक्त आपलं पोट भरलं पाहिजे, आपल्या केळीला भाव भेटला पाहिजे आणि त्यातच आपण आपला आनंद व्यक्त केला पाहिजे. बट तेवढा पण आनंद जर शेतकऱ्याला भेटत नसेल तर मग शेती करून उपयोग काय? काहीच उपयोग नाही मित्रांनो शेती करून. जर केळीला जर एक दीड वर्ष लागत असेल, व्याजाने पैसे उचलून आपला बाप जर केळीची मोठी करत असेल आणि त्याच केळीला भाव भेटणार नाही तर ते व्याज, तो पैसा फिटणार नाही आणि तेच कर्जाचं टेन्शन घेऊन आपला बाप हा आत्महत्येच्या दिशेला जातो. शेतकरी माणसा हा व्याजाने पैसा उचलतो आणि आपल्या शेताला लावतो आणि जेव्हा त्याला चांगला शेताचा मालाचा पैसा भेटला तेव्हा तो व्याजासकट तो पैसा रिटर्न करतो. म्हणून शेतकरीच्या मालाला भाव भेटला पाहिजे तरच तो त्याचं सगळं कर्ज वगैरे फेडू शकतो. आणि तेच कर्ज जर शेतकऱ्याला भाव भेटला नाही आणि तेच कर्ज जर फेटू शकत नाही तर त्याचा खूप मोठं टेन्शन येतं आणि त्या टेन्शनमुळे त्याचा विचार वेगळे जातात. कारण की तो एकाच गोष्टीचा विचार नाही करत, शेतीचा विचार नाही करत, तो विचार असतो आपला मुलगा चांगल्या शाळेत शिकावं, चांगलं मोठं व्हावं, जेणेकरून आपल्या हंगामाला चांगला भाव भेटला तर आपण आपल्या मुलाला शिक-, शिक्षणासाठी पैसे वगैरे लावू, असा विचार करून तो सगळं शेतीमध्ये राबत असतो दिवस रात्र. आणि त्याच शेतकरीला जर भाव भेटत नसेल, क्विंटलने दोनशे तीनशे रुपये भाव जात असेल तर मित्रांनो लाजिरवाणी गोष्ट आहे. तर माझं एकच म्हणणं आहे सरकारला, अरे तुम्ही विचार करा, शेतकऱ्यांचा विचार करा, कारण की जोपर्यंत शेतकरी आहे तोपर्यंत सगळं टिकलंय. जर ज्या दिवशी शेतकरी जर संपेल तर त्या दिवशी काहीच राहणार नाही. शिक्षणाला महत्त्व आहे मान्य आहे, पण शेतकरीशिवाय पण महत्त्व सगळ्या गोष्टीला मित्रांनो. किती नुकसान झालेलं आहे आता निसर्गाला तर आपण काही बोलू शकत नाही, बट शेतकऱ्याला एवढं व्हिडिओ वगैरे सोशल मीडियावर येतच असतात शेतकऱ्याचे, तर त्यांनी तेवढं समजून तरी शेतकरी मालाला भाव दिला पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे मित्रांनो. बाकी तुम्ही पण शेतकरी आहात, आम्ही पण शेतकरी आहात. शेती कर केल्याशिवाय आपलं पोट भरणार नाही आहे, ती करावीच लागेल. बट कर्जबाजारी होण्यापेक्षा जर शे-, शेतकऱ्याला चांगला भाव दिला तर तो कर्जबाजारी होणार नाही. तर बघू शकता तुम्ही इकडे, इकडे आणतो. तर बघू शकता तुम्ही कसं नुकसान झालेलं आहे. एवढं जर नुकसान होत असेल तर इकडे पण बघू शकता. आता हे खाली पडलं आहे म्हटल्यावर हे काही जाणारच नाही. चलन चालू आहे आपलं, पुढं बघू शकता तुम्ही चलनची गाडी आली, लहान गाडी आहे, दोन एकशे झाडं निघणार आहे म्हणून हे बघू शकता. हे इकडे बघा असं नुकसान झालेलं आहे पूर्ण.
असं नुकसान झालेलं सगळं. आता हे झाड पडून गेले, हे जाणार थोडी, नाही जाणार. हे पावसामुळे वारा हवा वगैरे जोरजोरात तर सगळ्या दूर असं. आता एक पैकी तर अर्धा माल असाच फेकायला गेलेला आहे, बघू शकता. हे जेवढा खर्च केला आहे तेवढा पण निघणार नाही आता. एक दीड वर्ष असं मेहनत करायची आपल्या बापाने. आपला बाप दिवस रात्र येऊन पाणी भरून मटेरियल वगैरे सगळं वेळेवर देऊन असं नुकसान होत असेल मित्रांनो. बघा, अरे आपण तर बाहेर असतो जॉबला, आपण पण पोटासाठीच कमवायला गेलोय, बघू शकता तुम्ही. आता मित्रांनो मी मुंबईला राहतो, बट एवढा आनंद होता ना मला घरी यायचा, खूप आनंद होता. बट जेव्हा मी शेतात आलो ना तेव्हा सगळा आनंद माझा गेला. कारण की आपला बाप यार एवढं दिवस रात्र कष्ट करतो, मेहनत करतो, दिवस रात्र शेतात राहतो, कधी कधी तर टिफिन वगैरे न घेता काम करतो शेतात, आणि जर असं नुकसान भेटत असेल तर काय करणार बिचारा तो बाप. बघू शकता इकडे बघा, हे पण झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो खूप वाईट वाटलं हे सगळं बघून, बट आता काय करणार, जर हिंमत हारून गेलो तर सगळंच हरून जाऊ. म्हणून मित्रांनो शेतकरी माणसाला एवढी हिंमत दिलेली असते देवाने पण, की तो कितीही काही झालं तरी हरून जात नाही, तो परत पुन्हा प्रयत्न करतो. पण माझ्या सरकारला एकच म्हणणं आहे, जर शेतकरी पुन्हा प्रयत्न करत असेल तर तुम्ही पण त्यांच्यासाठी प्रयत्न करा आणि थोडा मालाला चांगला भाव द्या, प्रत्येक मालाला भाव द्या मित्रांनो. विनंती करतो आणि इथंच थांबतो मित्रांनो. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील शेतकरीविषयी, मुंबईला जॉबला आहे, बॅचलर लाईफ वगैरे सगळे व्हिडिओ तुम्हाला भेटतील मित्रांनो. तर इथंच थांबतो मित्रांनो. जय हिंद, जय शिवराय, जय खानदेश. आणि